असं संत पदाला पोहोचलेलं ते व्यक्तिमत्व आहे, यात तीळ मात्रही शंका नाही. परंतु या चिमुकलीनं त्यांच्याशी साधलेला संवाद मनाला स्पर्शून गेला आणि हे काव्य तयार झालं. ऐकूया. वैभवीची वाणी या शीर्षकानं मी ती रचना तयार केलेली आहे. अभंग वृत्तातली ऐकूया आपण. वैभवी शिकवी वैष्णवाचा धर्म, आयुष्यात कर्म नीट करा, गडावर घेई महंताची भेट, विषयाशी थेट हात घाली. वैभवी शिकवी वैष्णवांचा धर्म, आयुष्यात कर्म नीट करा, गडावर घेई महंताची भेट, विषयाशी थेट हात घाली. माझा पिता गेला सोडून आम्हास, माझा पिता गेला सोडून आम्हास, मागे उरे भास ममतेचा. वैभवी शिकवी वैष्णवांचा धर्म, आयुष्यात कर्म नीट करा. मागे ती निर्जीव उरली प्रतिमा, मागे ती निर्जीव उरली प्रतिमा, आकांताला सीमा नाही माझ्या. वैभवी शिकवी वैष्णवाचा धर्म, आयुष्यात कर्म नीट करा. असे एकाएकी फाटले आभाळ, असे एकाएकी फाटले आभाळ, आईचे कपाळ पांढरे हो. वैभवी शिकवी वैष्णवाचा धर्म, आयुष्यात कर्म नीट करा. सांगा सर्वजण माझा काय दोष, सांगा माय बाप माझा काय दोष, मज ज्ञानकोश उमजेना. वैभवी शिकवी वैष्णवाचा धर्म, आयुष्यात कर्म नीट करा. अशा घटनेला जातीवादी रंग, अशा घटनेला जातीवादी रंग, अनेकांचे ढंग वेगळाले. वैभवी शिकवी वैष्णवाचा धर्म, आयुष्यात कर्म नीट करा. सर्वा घटी देव थोरांनी पहावा, सर्वा घटी देव थोरांनी पहावा, अंतरी राहावा बंधुभाव. वैभवी शिकवी वैष्णवांचा धर्म, आयुष्यात कर्म नीट करा. सर्वांनी चालावी सत्याचीच वाट, संतांनी चालावी सत्याचीच वाट, वृथा गडगडाट कशासाठी. वैष्णवी शिकवी वैष्णवाचा धर्म, आयुष्यात कर्म नीट करा. लेकराने काय मोठ्यांना सांगावे, लेकराने काय मोठ्यांना सांगावे, ज्याचे त्यास ठावे दुःख मोठे. वैभवी शिकवी वैष्णवाचा धर्म, आयुष्यात कर्म नीट करा. आरोपीस व्हावी कठोर ती शिक्षा, हे शेवटचे तिचे वाक्य. आरोपीस व्हावी कठोर ती शिक्षा, करीते प्रतीक्षा हीच आता. वैभवी शिकवी वैष्णवाचा धर्म, आयुष्यात कर्म नीट करा. धन्यवाद. अत्यंत हृदयस्पर्शी अशा प्रकारची ती लेकराची भाषा.
याच्यामुळं मन खिन्न झालं आणि माझ्या कवी मनाला झालेल्या वेदना या लेखणीतून उतरलेल्या आहेत. नक्कीच आपल्याला ही रचना आवडेल असा विश्वास आहे. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. पुनश्च एकदा सर्वांचे धन्यवाद.